फक्त तुम्ही Mahadev Mundhe भैयाचे फोटो मारलेले फक्त बघा. तुम्हाला चॅलेंज सांगतो, तुम्ही मोबाईलच फोडला पाहिजे, इतकी क्रूर हत्या आहे. दुसरं, त्या ताईने मला आज असं सांगितलंय की ते जे लागल, जी तयारी, जे ताई सांगल मुंडे ताई, त्या त्या पद्धतीने आम्ही लढायला तयार आहेत. जर 8 दिवसाच्या आत आरोपी अटक केले नाही, SIT आणि CID दोन्ही गठीत करून आरोपी जर अटक केले नाही आणि त्या कुटुंबाला, कारण ते कुटुंब दहशतीत आहे, त्या कुटुंबाचं असं म्हणणं आहे आम्हाला मारून टाकू शकते, साक्षीदार मारून टाकले कोणीतरी, काहीतरी नावाचं आता मला आठवना, त्यांना लातूरला ॲडमिट केलं होतं, की साक्षीदार आहे Mahadev Mundhe प्रकरणातला, त्याला फाशी दिली, त्याला फाशी दिली आणि फाशी घेतली म्हणून सांगितले. तसं या कुटुंबाला धोका आहे, बारीक बारीक लेकरं आहेत. उद्याच या कुटुंबाला यांनी संरक्षण दिलं पाहिजे. आणि 8 दिवसाच्या आत जर यांनी आरोपी अटक नाही केली तर beed जिल्ह्यात प्रचंड मोठा 18 पगड जातीच्या लोकांच्या वतीनं खूप मोठा भयंकर असा मोठा मोर्चा निघणार आहे. <coughs> हे मी जाहीरपणानं सांगतो. आणि माझं एक सांगणं आहे, जे ताईनं सांगितलं दादा ते खूप अवघड आहे ऐकायला तुम्हाला पण आणि मला पण, आणि जे जे आज लोकशाहीच्या माध्यमातून ऐकतात महाराष्ट्रातले त्यांसाठी खूप वाईट आहे. ज्यावेळेस महादेव भैयाचा खून झाला त्यावेळेस त्यांचं मांस काढलं गेलं आणि ते मांस दाखवायचं होतं ज्याला जे मार म्हणले कोण बंगला आहे ना, कोणत्या तरी बंगल्यावर फोन आला, तिथं 2 बंगले आहेत जणू, त्या बंगल्यावर फोन आला. मग खून करायला लावणारा बहुतेक बंगल्यावर नसावा, मग तो गैरहजर आहे, तो उपलब्ध नाही, खून तर झालाय म्हणण्यावर त्यांच्या तर केलाय, पण आता त्यांना पटलं पाहिजे की खून त्यांनीच केलाय म्हणून, तर त्यांनी ते मांस काढलं, 8 दिवस खिशात घेऊन हिंडत होते. कोण आहे हो बंगल्यावाला? बंगल्यावाला कोण आहे? त्याला मांस बघायचा होता, त्याला ते हडकं बघायचे होते. दादा, इतक्या उलट्या काळजाचा या पृथ्वी तलावर माणूस जन्मू शकत नाही. आणि तुम्ही कुणाची तरी सून आहे, ते कुणाची तरी लेक आहे, अरे जात जात काय करता? जातीसाठी काय माणसं मारून टाकता का? आणि असले माणसं पाळता काय समाजात ज्यांनी मांस घेऊन हिंडते? आणि कोणाला दाखवतो त्यांना? ते पहिले तपासात घ्या. आमचे 4-5 म्हणणं आहे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबाकडे, आतापर्यंत तपासात जे जे अधिकारी होते यांच्या बदल्या का झाल्या आणि कुणी केल्या याला सहआरोपी करा. जेवढे जेवढे अधिकारी बदलले तपासात त्यांना सगळ्याला सहआरोपी करा, यांना कोणालाही सोडू नका. याच्यामध्ये कोणी दबाव आणले याचे सगळे CDR काढा. आणि बंगला कोण आहे, कोण मंत्री आहे हो, कोण माजी मंत्री आहे, याला हे मांस बघायचं होतं, याला सुद्धा सहआरोपी करा, आता सोडू नका. हे गृहमंत्र्याला, पालकमंत्र्याला आणि SP साहेबाला सांगणं आहे, नसता उठाव होणार आहे. beed जिल्हा इतका प्रचंड ताकदीने एकत्र राहणार आहे की महादेव भैयाला न्याय देईपर्यंत कोणीच मागे सरकणार नाही, कारण मॅटर पाहिजे सोपं नाही दादा.